श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला या विषयावर आहे की घरात कितीही काही लक्ष्मी प्राप्तीसाठी केलं तरीही लक्ष्मी लक्ष्मी माता घरात राहत नाही किंवा पैसा येतो पण राहत नाही. कसं आहे ना, आपल्याला काय सवय असते की आपण फक्त पैसा पाहिजे म्हणून आपण फक्त लक्ष्मी मातेची सेवा ही करत असतो. पण कसं आहे ना, तुम्ही जर लक्ष्मी मातेला जर तुम्हाला असं वाटत असेल की लक्ष्मी माता तुमच्या घरात असावी की तुम्हाला त्यासाठी विष्णू भगवानांची सुद्धा सेवा करावी लागेल. तेव्हा विष्णू भगवान विष्णू भगवानांची जर सेवा केली तर लक्ष्मी माता ही प्रसन्न होत असतात आणि लक्ष्मी मातेची जर तुम्ही सेवा केली तर विष्णू भगवान हेच से प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला सेवा दोघांची करायची आहे, जेणेकरून दोघं सोबत तुमच्या घरी येतील आणि घरात त्या तुमच्या घरात त्यांचा वास होईल. त्याच्यामुळे लक्ष्मी मातेची एक एकट्याने सेवा करू नका, कारण माता लक्ष्मी येईल पण जास्त दिवस टिकणार नाही, येईल आणि लगेच चालली जाईल, म्हणजे पैसा येईल आणि लगेच चालला जाईल. म्हणून फक्त माता लक्ष्मीची सेवा करू नका, तर नारायण भगवान आणि लक्ष्मी माता या दोघांची सेवा करा. आणि मी तर म्हणेन तुम्हाला की तुमच्या घरामध्ये विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता यांचा जो जे विष्णू भगवान झोपलेले आहेत याच्यावर नागावर आणि लक्ष्मी माता त्यांचे जे पाय दाबतायत ना, ती त्याची मूर्ती असावी तुमच्या घरामध्ये. त्याची जर मूर्ती असती ना, फोटो असला तरी पण चांगलं आहे, पण मूर्ती जर असती ना क तर रोज तुम्हाला त्या मूर्तीला म्हणजे त्या मूर्तीची तुम्हाला एक प्रकारे अभिषेक करता येईल रोज. आणि त्याचं जे अमृत असेल, त्याचं जे चरणामृत असेल तर ते अभिषेक केल्यावर ते तुम्हाला पिता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला गंध टिळा लावता येईल त्या मूर्तीला. आणि जर तुम्ही रोज ही सेवा जर केली ना की रोजच्या रोज म्हणजे आंघोळ क त्या मूर्तीची तुम्ही आंघोळ करणे, पुसून काढणे, टिळा लावणे, तर ही ही जर तुम्ही सेवा केली ना रोज तर श्रीमन नारायणांची, तर लक्ष्मीनारायण म्हणतो आपण त्यांना, तर त्याच्यानंतर तुमच्या घरातून कधीही लक्ष्मी माता काढता पाय घेणार नाही. कारण एक तुम्ही जर फक्त लक्ष्मी मातेची सेवा केली तर लक्ष्मी माता येईल आणि चालली जाईल, पण तुम्ही जर दोघांची सेवा केली तर दोघंही तुमच्या घरात वास करतील आणि कायमचा करतील, कुठेही जाणार नाही. मेन म्हणजे आणि एक अजून की लक्ष्मी मातेचा तुमच्या घरात जर उभा रा राहिलेला फोटो असेल तर तो कृपया ठेवू नका, कारण लक्ष्मी मातेचा हा बसलेलाच फोटो असावा. कारण बसलेला असताना लक्ष्मी माता बाहेर म्हणजे आपल्या घरातून लवकर जात नाही, पण उभे असल्यावर माता लक्ष्मी लगेच येते आणि चालली जात असते. म्हणून लक्ष्मी मातेचा तुमच्या घरात जर फोटो असेल तर तो बसताच ठेवा. आणि विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची जर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही, मी म्हणेन तुम्ही मूर्तीच आणा ही जी मी तुम्हाला सांगितली. आणि रोज त्या मूर्तीला अंग म्हणजे आपण सगळे जसे देवांना आंघोळ घालतो तसे त्या मूर्तीला सुद्धा आंघोळ घाला, टिळा लावा, सेवा करा रोज. रोज जर तुम्ही ही सेवा केली ना तर बघा दोघां देव दोघांचाही तुमच्या घरात नेहमी वास राहील आणि म्हणून दोघंही तुमच्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाहीत. म्हणून दोघांची सेवा होईल आणि दोघांची सेवा झाल्यावर दोघंही प्रसन्न होतील. म्हणून दोघांची सेवा करा आणि मनाने करा. श्री स्वामी समर्थ.